या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जनजागृतीकरिता सीर्सी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात गोंधळ उडाल्याची बातमी पुढे आली आहे. 18 जुलैला सायंकाळी सीर्सी येथील रंगनाथ बाबा देवस्थान येथील सभागृहात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जनजागृतीच्या कार्यक्रमात हा गोंधळ झालाय. या कार्यक्रमात माजी आमदार सुधीर पारवे, उपसरपंच अतुलजी नारनवरे, ग्रामपंचायत सदस्य मनोज प्रेमदास दादंडे यांच्यासह इतरही ग्रामपंचायत सदस्य आणि 300 ते 400 महिला उपस्थित होते. या योजनेच्या बाबत उपस्थितांनी फॉर्म भरण्याबद्दल, नवीन सुधारणा संबंधित आणि इतर शासकीय योजनेबाबत मार्गदर्शन केल्यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामपंचायत सरपंच वंदना बुटे, त्यांचे पती किशोर बुटे आणि सचिन उर्फ बालू तेलरांदे हे स्टेजवर आले आणि ग्रामपंचायत सदस्य मनोज प्रेमदास दादंडे, वय 32 वर्ष, राहणार सीर्सी यांना सीर्सी येथील रंगनाथ बाबा देवस्थान येथील सभागृहाचे पैसे न भरता कार्यक्रम कसा करत आहे यावरून उलट सुलट बोलू लागले. यावर ग्रामपंचायत सदस्य मनोज दादंडे यांनी सदर कार्यक्रम हा सरकारी योजनेच्या जनजागृतीचा असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या झालेल्या महिलांच्या नोंदणी संदर्भात पावत्या वितरित करण्याचा आहे असे समजावून सांगितले. मात्र तरीही सरपंच, सरपंच पतीने शिवीगाळ केली. तसेच सचिन उर्फ बालू तेलरांदे याने अतिशय गलिच्छ अश्लील भाषेत शिवीगाळ करत मारहाणही केली, अशी तक्रार ग्रामपंचायत सदस्य मनोज दादंडे यांनी सीर्सी पोलीस ठाण्यात दिल्यावरून कलम 296, 115(2), 351(3), 352, 3(5) नुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, सीर्सी.